बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त विशाल परब यांच्या संकल्पनेतून वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला बचत गटांच्या मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वीस सप्टेंबरला जिल्ह्यात ठिकठिकाणी अनेक कार्यक्रम संपन्न झाले. भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांच्या संकल्पनेतून वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे येथे महिला बचत गटांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी उपस्थित राहून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मेळाव्यात उपस्थित असलेल्या महिलांना रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ विशाल परब यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी कृषीपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं.
आज आपल्या गावामध्ये भारतीय जनता पक्ष आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं इथे आज महिला मेळावा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि ह्या कार्यक्रमाला आमच्या श्री आमचे मित्र म्हणायला हरकत नाही आता की विशालजी परब साहेब यांचं मी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे वेदिकाताई मॅडम यांचं स्वागत करतो. आमच्या सरपंच नाईक मॅडम आणि व्यासपीठावरील सर्व यांचंही स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्व आपण जमलेल्या महिला यांचंही स्वागत करतो. आपले जे मोठे ज्येष्ठ मित्रमंडळी सर्वांचं स्वागत करतो. विशाल परब ज्यावेळी आम्हाला सुरुवातीला मिळाले, खानोली गावामध्ये मी उभा होतो आणि त्यावेळी विशाल परबांनी मला आपले मित्रांना घेऊन थांबवलं की हे कोण आहे, तर त्यांनी मित्रांनी त्यांना सांगितलं की हे विजय नाईक साहेब आहेत, त्यांना बोलवून आणा. आपल्या माणसाला पाऊस पडत होता, त्यांनी छत्री दिली त्या माणसाकडे आणि सांगितलं त्यांना इथे घेऊन या. मला काय माहित नव्हतं, त्यांनी मी गेलो गाडीमध्ये उतरून आणि म्हणाले, नाईक साहेब माझा आधी फोन नंबर घ्या, फोन घ्या आणि काही तुमच्या गावातल्या अडचणी असू दे, इथले काही अडचणी असू दे, मला फोन करा, मी तुमच्या पाठीशी आहे. असं हे विशाल परबांचं नेतृत्व आम्हाला पहिल्यांदाच लाभतंय.
मी श्रीदेवी सातेरी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि सांगतो की ज्या नावाप्रमाणे ते विशाल आहेत त्याप्रमाणे तुम्ही आम्ही सर्वांनी, महिलांनी, पुरुषांनी, सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहून विशाल असं नेतृत्व करण्याची संधी त्यांना इथे प्राप्त करून देऊया, एवढंच मी इथे सांगेन आणि माझे दोन शब्द संपवीन. जय हिंद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.